तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो, जे आपलं जिन्यामध्ये जे पार्टिशन असतं ते कशा पद्धतीनं आपल्याला पार्टिशन बनवायचं असतं. तर बघू शकता इकडल्या साईडला आपण पार्टिशन बनवलेलं आहे आणि इथं ह्या जिन्यामध्ये ही अशी जागा सोडलेली होती. आता आपण दुसऱ्या तळावरती आहे आणि दुसऱ्या तळाच्या नंतर इथं ओपन ठेवलेलं होतं. त्या ओपनमध्ये आपण इथं एक चौकट बनवलेली बघू शकता. हिला सनमायका लाविणं चालू आहे सध्याचा. आणि त्याच्यानंतर आपण इकडल्या साईडला वरती जे आहे ते वरच्या साईडला कॉलम सुटलेला आहे बघू शकता. त्या कॉलमच्या खाली आपण पार्टिशन घेतलेलं आहे. आणि इथून वरती जे व्हाईट दिसतं तो जिना आहे, हे इकडल्या साईडला असा वरती गेलेला आहे, म्हणजे तिसऱ्या फ्लोअरवर गेलेला आहे. तर ह्या सेक्शनमध्ये आपण असा आड हे केलेलं आहे पार्टिशनला आणि इकडल्या साईडला पण पार्टिशन अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि इथं आपण डोर टाकलेला आहे तीन फुटाचा, जेणेकरून सनी आपल्याला थोडंसं मोकळं जाता येईल येता येईल त्या हिशोबानं. आणि ती बाहेरची साईड होती, ही आतली साईड आहे बघू शकता तुम्ही. आणि याच्यावरती जे आहे कॉलम आलेला त्या कॉलमच्या आपण खाली खाली पार्टिशन घेतलेलं आहे. तर याला तुम्ही पेंट पण मारू शकता किंवा सनमायका पण लावू शकता, आता ते आपण आपली पसंत असती. तर आम्ही इथं तर कलर करणार आहे कारण भिंतीसारखं दाखायचं आहे आम्हाला. आणि हे पार्टिशन जे आहे तीन इंचाचं आहे. त्याच्यानंतर इथं वरती बघू शकता असा सज्जा सुटलेला आहे या रूममध्ये, तो पण कवर करायचा होता पण नाही म्हटले ते. तर बघू शकता असा सज्जा सुटलेला आहे. त्याच्यानंतर इथून सनी आम्ही लॅब सुरू केलेली आहे बघू शकता. तर इथून स्टडीची लॅब आहे. तर ही पूर्ण अशा पद्धतीनं आम्ही इथून सोळा फूट कमीत कमी सोळा फूट आहे. त्याच्यानंतर पलीकडे आठ फूट आहे, त्याच्यानंतर इकडल्या साईडची सोळा फूट आहे आणि परत मधामध्ये एक पार्टिशन येणार आहे, ती पण सोळा फुटाचं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने याचं जे वरचे जे येणार आहे, आता हे टॉप होता, त्याच्यानंतर असं वरचे राऊंड वगैरे करून सनी याला आम्हाला सनमायका लावून सनी वरती त्याच्यावर फिट करायचं आहे. तर हे अशा पद्धतीचे आम्ही हे सगळे बनवून ठेवलेले बघू शकता. तर ही तप्पी पूर्ण त्याची आहे आणि त्याच्यानंतर हे असे पाटे हे समोरून लावणं लागतात.
तो लैब में ऐसा सिस्टम आने वाला है, सेपरेट सेपरेट सबको ये, और यहाँ पे एक चार्जर का पॉइंट आएगा, ऊपर से लाइट आएगा।
आता हे असे पाटे लावलेले बघू शकता. याला सनमायका वगैरे लागलेला आहे, या कलरचा सनमायका आहे थोडासा सागवानी टाईपमध्ये आणि त्याला समोर पट्टी लावायची बाकी, त्याच्यामुळे थोडंसं व्हाईट दिसायला लागलेलं आहे आणि सनमायकाची पट्टी बाकी.
तो ये ऐसा सिस्टम है देखो,
तर असे जे आहे तर हे तीस टेबल आहे.
तो ये ऐसा बनाने वाला है, ये हिसाब से है।
तर बघू शकता या अशा पद्धतीने हे टेबल केलेले आहे. इथं एक बोर्ड येणार आहे, वरती लाईट राहणार आहे. तर अशा पद्धतीची इथं फॅसिलिटी आहे.